आज आपण मकर Sankrant स्पेशल तिळाचे लाडू बनवणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया तिळाचे लाडू बनवायला. आता आपण गॅस चालू करून घेऊ, कढई ठेवूया. आता आपली कढई गरम झाली आहे, तर आपण तीळ भाजून घेऊया. मीडियम गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचे. आपले तीळ असे तडतडले पाहिजे. आता आपले तीळ व्यवस्थित भाजून झाले, आता आपण काढून घेणार आहोत. आपण लगेच शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणे भाजून झाले तर त्याची सालं काढून आपण मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. आपण मिक्सरमध्ये तीळ टाकून घेऊया. आपण शेंगदाणे जाडसर वाटून घेणार आहोत. डाळ्यासुद्धा आपण जाडसर वाटून. आपले तीळ, शेंगदाणे आणि डाळ्या तिन्ही आपण मिक्सरला बारीक करून घेतले. गरम झाली की आपण त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊ. तुपामध्ये गूळ विरघळून घेणार आहोत. आपल्याला पाक बनवायचा नाही, फक्त विरघळून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ घेणार आहोत. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि त्याच्यामध्ये हे आपण जे तूप आणि गुळाचं मिश्रण ते ओतून घेणार आहोत. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया.